ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोतेहो नमस्कार. कालच्या भागात आपण स्वामींचं चिंतन आणि त्यावरची टिप्पणी तारीखवार ऐकली. आज त्यापुढचा भाग ऐकूया सतराव्या प्रकरणात. प्रकरण सतरा. बाबा ओटीवर बसून होते. मधूनच खोलीकडे बघत होते. आतली हालचाल टिपीत होते. काय करावं हे त्यांना सुचत नव्हतं, कारण स्वामी कालपासून डाव्या कुशीवर स्वस्थ पडून होतोय. खाणं पिणं नाही, हालचाल नाही, काही नाही. श्वास मात्र संथपणानं चालला होता. काय म्हणायचं या अवस्थेला? बाबांच्या मनात आलं. आप्पा जी अवस्था अनुभवत आहेत ती कोणती हे कळण्या इतकं आपली तयारी नाही. चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या सहवासात आप्पांची ही बाजू काही आपल्याला समजली नाही, कारण मुळातच आमचे पिंड भिन्न प्रकृतीचे आहेत, भिन्न प्रवृत्तीचे आहेत. बांधले गेलो आहोत ते केवळ एका प्रेमाच्या धाग्यानं, नाहीतर स्वभावात तीळ मात्र साम्य नाही. आम्ही कसे जवळ राहिलो हे एक आश्चर्यच आहे. बाबांना एकदम आप्पांचं वाक्य आठवलं. एकदा बाबांनी त्यांना विचारलं होतं, आप्पा तुम्ही वर्षानुवर्ष इतकी साधना करता, तुम्हाला सिद्धी मिळाली का हो? आप्पांनी नुसतं मंदस्मित केलं. तेव्हा बाबांनी चेष्टेनं म्हटलं, आलेल्या दिसत नाहीत, त्या दाखवायच्या नसतात. बाबा योग मार्गा योग मार्गाचा तसा दंडक आहे, स्वामी म्हणाले. दंडक असला तर तुम्ही दाखवू नका, पण मिळाल्या की नाही हे तर सांगाल. आप्पा म्हणाले, माझ्या पुरतं सांगायचं तर मला सिद्धी मिळाली आहे. तिचं प्रत्यंतर मला एक दोनदा आलं आहे, म्हणून मी तिथेच थांबलो. आप्पांनी गंभीरपणे सांगितलं. पण लगेच बाबांकडे बघून त्यांनी मंदस्मित केलं. काय झालं? बाबांनी विचारलं. काही नाही, चमत्काराचं विचारलं होतं ना.
होय, आम्हाला कधी तुम्ही चमत्कार केल्याचं आठवत नाही. करावा लागत नाही, तो सहज होतो. तुमचाच एक चमत्कार आहे. अहो, तुमच्यासारखा माणूस इतकी वर्ष माझ्यासारख्या परमार्थी माणसाच्या सहवासात राहतो, हा काय साधा चमत्कार आहे. आप्पांच्या या बोलण्यावर ते दोन मित्र भिन्न बाटे ते दोन भिन्न वाटेवरचे वाटसरू सुरात सूर मिसळून मनापासून हसले होते. बाबांच्या मनात आलं, खरोखरच हा मोठा चमत्कार आहे, कारण आप्पांचं मवाळ वागणं आपल्याला कधीच पटलं नाही. पूर्वी असं नव्हतं, पण या ब्रह्ममायेच्या घोटाळ्यात रंगल्यापासून आप्पा कुठली गोष्ट अभिनिवेशानं सांगतच नाहीत. जे सांगायचं ते बाबा महाराज असं म्हणतात, माऊलीने म्हटलं आहे, मुकुंद राजांनी सांगितलं आहे, गुरुदेव रानडे असं म्हणायचे, रामकृष्णांची अशी गोष्ट आहे, असं दुसऱ्यांना मोठेपणा देऊन सांगतात. अहो, आम्हाला असं ब्रह्मज्ञान झालं असतं आणि सिद्धी आल्या असत्या तर आम्ही आमच्या डोळ्यांच्या इशाऱ्यावर जगाला जगाला नाचवलं असतं. आप्पांचं उलटच, अतिविनयानं वागतात, त्यांना सगळीकडे भलतं दिसतं. परवा एका भक्ताला सांगत होते, तैसे आपुलेनी गुणे पुढिलांचे उणे फेडून या पाहणे तयाकडे. मी ऐकलं आणि हसलो. आपल्याला या जन्मी तरी असं वागणं जमायचं नाही. आमचं मन जे उणं तिथेच नेमकं जाणार आणि आमचा शब्द त्याच्यावर मी लागणार. काय करणार, राहतच नाही. ते एक बडे देव देशभक्त आले तेव्हा तसंच झालं. ते आले आणि त्यांचा ते आणि त्यांचा लवाजमा यायच्या आधी त्यांच्या व्यवस्थेचं पत्र आलं. हातसडीचे तांदूळ लागतील, गाईचं तूप लागेल, अशा हजार गोष्टी. आपण कुचेष्टेनं तोंडाला येईल ते बरळलो. आप्पा शेजारी बसून शांतपणे जेवत होते, काही बोलले नाही. जणू माझे अर्वाच्य शब्द त्यांच्या कानी पडलेच नव्हते. मग नंतर आपल्या खोलीत जाऊन बसल्यावर मी बाहेर ओटीवर आहे असे पाहून डॉक्टर मिराशीना जरा मोठ्यानेच म्हणाले, दुसरे काय खातात, दुसरे काय पितात, काय करतात आणि कसे वागतात याचा विचार करण्यातच काही माणसांचं आयुष्य संपतं. आपण स्वतः काय करतो, काय बोलतो, कसे वागतो याचा विचार करायला त्यांना वेळच उरत नाही. आप्पांचं म्हणणं मला पटलं, पण म्हणून स्वभाव बदलतो थोडाच. मी आपला उठलो आणि आपल्या फटकळपणानं आप्पांना त्रास होऊ नये म्हणून पाहुणे मंडळी याच्या वेळी सरळ विष्णूच्या देवळात जाऊन बसलो. आप्पांच्या वाटेनं जायचा प्रयत्नही आपण केला होता. पुण्याला असताना आप्पा रोज एवढे जातात तरी कुठे हे बघण्यासाठी आपण त्यांच्या मागे गेलो होतो. शुक्रवार पेठेतलं श्री बाबा महाराजांचं घरही पाहून आलो. आप्पा या विषयावर आमच्याशी कधी बोलत नसत. नाही म्हणायला एकदा देशमुख महाराजांच्या घरी भजनाला मात्र घेऊन गेले होते, पण तो अपवाद. तेव्हा मी एक दिवस सरळ बाबा महाराजांना जाऊन भेटलो. त्यांनी विचारलं, आपण कोण, कोणतं काम घेऊन आला आहात? आपण झटक्यानं उत्तर दिलं, मी बाबा देसाई, रामभाऊ गोडबोल्यांचा मित्र, अनुग्रहासाठी आलो आहे. महाराजांनी आपल्याकडे एकदा आपादमस्तक निरखून पाहिलं, मग प्रश्न केला, ज्ञानेश्वरी किती वेळा वाचलीत? एकदाही नाही. मग असं करा, ती बारा वेळा वाचा आणि नंतर या. आपण तडकलोच. आपल्या जिभेला तलवारीसारखी धार. फटकन म्हटलं, बारा वेळा वाचल्यावर मग तुमच्याकडे कशाला येईल, मीच अनुग्रह देईन दुसऱ्यांना. आप्पांना हे सगळं माहीत आहे की नाही कुणाला माहीत. त्यांनी विचारलं नाही आणि मी आमची खडाष्टक इथे भेट त्यांना आपणहून सांगितली नाही. बाबांचा अनुग्रह असा हुकला. आप्पांचे माझे स्नेहसंबंध म्हणून त्यांनी नाना मामांना माझ्या संबंधी सांगितलं, पण मनातून मला त्यांच्याकडूनही अनुग्रह घ्यावासा वाटेना. काय करावं? आप्पांच्या शब्दामुळे गेलो खरा मुंबईला, अगदी चार दिवस त्यांच्या घरी राहिलो सुद्धा. कदाचित आप्पांनीच त्यांना प्रेरणा दिला प्रेरणा दिली असावी, कारण अगदी आयत्या वेळी त्यांनी गणपत भाऊंच्याकडून मला अनुभव देवविला. माझ्या मनासारखं झालं.
आप्पा असंच न सांगता माझ्या मनासारखं करतात. माझ्यावर फार प्रेम, सगळ्यांना नवल वाटतं, मला सुद्धा वाटतं. वाटतं की माझं माझं हे सगळं दुर्गुण हे पोटात घालतात तरी कसे? किती सांगायचं. सिगारेटची तल्लफ आली आणि एखाद्या वेळी खिशात काड्याची पेटी नसली तर आप्पा खोलीतून पटकन पाठवून द्यायचे. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानी तयांचा खेद, हे असंच काहीतरी आहे. अठ्ठावन्न साली हृदयविकाराचा झटका आला. सतत पडून होतो. एक दिवस आप्पांची चिठी आली की ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय वाचावा. एरवी तर ऐकलं नसतं, पण त्यावेळी मन बेचैन होतं, आधार शोधित होतं. म्हणून आजपर्यंत जिला कानडी कानडी म्हणून नावं ठेवीत होतो तीच ज्ञानेश्वरी आपणहून उघडली, हात जोडले, ज्ञानदेवांना कळवळून प्रार्थना केली. म्हटलं, आता तुम्हीच कृपा करा, स्वतः प्रकट होऊन अर्थ समजावून द्या. मला तुमच्या या ग्रंथातलं काही कळत नाही. वाचायला सुरुवात केली. नववा अध्याय मोजून बारा वेळा वाचला. बाबा महाराजांची आज्ञा अशी इतक्या वर्षांनी पाळली गेली. आता वाटतं अगदीच काही कानडी नाही ज्ञानेश्वरी. मन लावून वाचलं तर कळते हळूहळू, गोडी लागते. पण खरं अगदी मनातलं सांगायचं तर ते वाचन सुद्धा आप्पांच्या शब्दाखातरच घडलं. काय असेल ते असो, पण हा आत खोलीत पडून राहिलेला माझा मित्रच माझ्या जीवनाचा सूत्रधार आहे. आहे वेलीसारखा कोमल, नाजूक, पण वेल असली तरी ती अमृताची वेल आहे, संजीवनीची वेल आहे. म्हणून तर माणसं धावत येतात आणि तेच आम्हाला आवडत नाही. आमच्या प्रेमात कुणी वाटेकरी खपत नाही. आप्पा म्हणतात प्रेम निसंग असावं, प्रेमात हक्काची भावना नसावी. कारण खरं तर प्रेम मेघासारखं असतं, सारखा वर्षाव वर्षाव करतं, तिथं आपपर काही नाही. असेलही तसं, पण आमचं प्रेम आहे आमच्यासारखंच रांगड. ही लांब लांबची मंडळी येतात आणि आप्पांना लुटून देतात. आप्पाही रंगतात, ओंजळी भरभरून प्रेमानंद लुटतात, माणसं तृप्त होतात.
आनंदाश्रू ढाळीत माघारी फिरतात. आप्पांच्या या दौलतीचं वैभव आम्हाला कधी कळलंच नाही, पण कळो न कळो ते आहे आणि परके लोक ते घेऊन जातात, ते काही मनाला भावत नाही. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.